अतिसार म्हणजे जेव्हा लूज मोशनचा त्रास होतो आणि पोट फुगणं, पोटावर दाब येणं, क्रॅम्प्स येणं, पोटात कळ येणं अशी लक्षणं दिसतात. एवढंच काय तर शरीर विशेषतः आतडे कोणतेही द्रव शोषून घेण्यास सक्षम नसतात आणि ते शरीरातून काढून टाकले जातात. अशा वेळेस हात पाय एकदम कमजोर पडतात आणि ताकद सुद्धा निघून जाते. मग यावर काही घरगुती उपाय आहे का आणि आहे तर कोणते उपाय आहेत हेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सो हो, याच्यावर घरगुती उपाय आहेत आणि त्यातला नंबर 1 आहे आलं. पोटाशी संबंधित समस्यावर आलं हा एक अतिशय सामान्य घरगुती उपाय आहे. त्यात असलेले जिंजरोल्स आणि शोगोल सारखी रसायनं पोटाचं आकुंचन नियंत्रित करू शकतात. असं झाल्यावर तुम्हाला ज्या अन्नामुळे त्रास होतो ते व्यवस्थित पचले जातात. तुम्ही आलं पाण्यात उकळवून जर प्यायला तर त्यामुळे मळमळ आणि उलट्यांपासून सुद्धा आराम मिळतो. नंबर 2 आहे पुदिना. हा आणखी एक अतिशय उपयुक्त घरगुती उपाय आहे जो आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आतापर्यंत पोटदुखीवर किंवा अतिसारावर केलेला असेल. जेव्हा अतिसार होईल तेव्हा पुदिन्याची काही पानं चघळल्यामुळे केवळ मळमळ आणि जळजळ नाही तर पोटदुखीपासून सुद्धा आराम मिळतो किंवा पोटामध्ये काही क्रॅम्प्स येत असतील तर त्यापासून सुद्धा आराम मिळतो. नंबर 3 आहे हीटिंग पॅड. जर लूज मोशन खूप जास्त प्रमाणात होत असतील आणि खूप जास्त प्रमाणात क्रॅम्प्स सुद्धा येत असतील तर अशा वेळेस तुम्ही हीटिंग पॅड वापरू शकता. यामुळे त्रास होणार नाही. यामुळे तुमच्या पोटाचे जे मसल्स आहेत त्यांना सुद्धा आराम मिळेल आणि अजिबात तुम्हाला दुखणार नाही. नंबर 4 आहे लिंबू. जुलाब झाल्यानंतर लिंबू, साखर, मीठ आणि पाणी याचं तुम्ही एक पेय बनवू शकता. ते अतिसारवर एकदम उपयुक्त आहे. इतकंच नाही तर ज्यावेळेस जुलाब होत आहेत त्यावेळेस जर उलट्या होत असतील, मळमळ होत असतील तर तेही यामुळे दूर होऊ शकतं. लिंबाच्या तुकड्यावर थोडंसं मीठ शिंपडून तुम्ही ते चाटू शकता, त्यामुळे सुद्धा आराम मिळू शकतो. नंबर 5 आहे दालचिनी. दालचिनीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात जे पचन संस्थेला कोणत्याही प्रकारच्या हानीपासून वाचवतात. दालचिनीमध्ये असलेले युजेनॉल, लिनालूल आणि इतर अनेक घटक पोटदुखी आणि पोटामध्ये येणारे क्रॅम्प्स पासून आपल्याला आराम देतात. तुम्ही तुमच्या जेवणात चिमूटभर दालचिनी पावडर टाकू शकता आणि दालचिनी पाण्यात उकळून काही वेळाने तुम्ही ते पिऊ शकता. नंबर 6 आहे कच्ची केळी. हा उपाय सुद्धा आपण बऱ्याचदा घरी करतो. कच्ची केळी पोटात होणारी हालचाल रोखण्यासाठी मदत करतात. उकडलेली केळी थोडे मीठ आणि मिरपूड घालून खाल्ल्यामुळे जुलाब थांबवण्यासाठी मदत होते. नंबर 7 आहे नारळ पाणी. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की अतिसार असल्यावर शरीरात बऱ्याचदा डिहायड्रेशन सुद्धा होतं, तर यामुळे ते थांबायला मदत होते. नारळ पाणी हा प्रत्येक आजारावर एक उत्तम उपाय आहे. साधं पाणी पिण्याऐवजी तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता. सो that's all. या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहताय तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.